नमस्कार. जर तुम्ही इथे बघाल ना तर आपण सेंद्रिय फवारणीतून बनवलेला पूर्णपणे सेंद्रिय आंबा आहे आणि झाडाला चांगल्या मोठ्या लेवलची सेटिंग झाली आहे. पण आता शेतकऱ्याला एक प्रॉब्लेम जो येतोय ना की वातावरण जे काही चेंज होतं आणि त्या चेंज होणाऱ्या वातावरणामुळे आहे ना डबल फुटीचा प्रॉब्लेम होतोय. आता डबल फूट जर होत असेल तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, ह्या उपाययोजना खूप महत्त्वाच्या आहेत. इथे जेव्हा तुम्ही क्लोज बघाल ना तर बघा आंब्याला मोहर चांगल्या पद्धतीने आला होता आणि त्याला चांगली सेटिंग झालेली आहे. पण इथे आता बघाल तर तुम्ही डबल फूट चालू होते, परत पालवी येणं, परत मोहर येणं, हा प्रोसेस चालू होते. आता बघा ना डबल फुटीमध्ये इथे बघाल ना तर झाडाला पूर्णपणे मोहर यायला चालू झाला आहे आणि इथे कुठे कुठे कैरीही दिसते. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये होतं काय, आधीची जी कैरी असते ही डबल फुटीमध्ये गळण्याचं काम चालू होतं. त्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा स्प्रे घेणं यावेळी गरजेचं आहे की नवीन जो मोहर येतो त्याला पण सेटिंग होईल आणि जी जुनी कैरी आहे त्याच्यावरती पण ती कैरी गळणार नाही, झाडावरती तशीच राहील, कारण तो आंबा आपल्याला मार्चमध्येपर्यंत मार्केटमध्ये नेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.